परमपूज्य भगरी बाबा आधार फाउंडेशन लासलगावचा नाविन्यपूर्ण उपक्रम, ऊसतोड कामगारांना सतरंजी आणि ब्लँकेटचे वाटप. गरजवंतांना दिवाळीनिमित्त चांगले कपडे मिळावे म्हणून लासलगाव शहरात साकारण्यात आलेल्या माणुसकीच्या भिंतीच्या माध्यमातून गरजवंतांना कपड्यांचे वाटप करण्यात आले होते. त्यानंतर राहिलेल्या कपड्यांवर प्रक्रिया करत त्याच्या सतरंजा बनवून व लोकसहभागातून जमा झालेल्या वर्गणीतून नवीन ब्लँकेटची खरेदी करत ऊसतोड कामगारांच्या तांड्यावर जाऊन थंडीच्या दिवसात उबदार कपडे वाटपाचे अनोखे कार्य शहरातील परमपूज्य भगरी बाबा आधार फाउंडेशनच्या वतीने सुरू करण्यात आले आहे. गरजवंतांना दिवाळीत चांगले कपडे घेणे शक्य होत नाही. दीपावलीनिमित्त अनेक नागरिकांकडून घरातील चांगले कपडे बाजूला काढले जातात. याच कपड्यांचा वापर गरजूंना करता येईल आणि त्यांची दिवाळी चांगले कपडे घालून गोड व्हावी या हेतूने परमपूज्य भगरी बाबा आधार फाउंडेशन यांच्या वतीने लासलगाव शहरात माणुसकीची भिंत दीपावलीच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आली होती. या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याने जवळपास वीस हजारपेक्षा जास्त गरजवंतांना चार लाखापेक्षा अधिक चांगल्या कपड्यांचे वाटप करण्यात आले. वाटप केलेल्या कपड्यानंतरही जे कपडे शिल्लक राहिले त्या कपड्यांचे बारीक तुकडे करत त्यावर प्रक्रिया करून त्याच्या सतरंजा तयार करण्यात आल्या. तसेच या फाउंडेशनच्या वतीने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केल्याने मोठ्या संख्येने ब्लँकेट खरेदी करून त्याचे गुरुवारी वेळापूर येथील ऊसतोड कामगारांनी प्रत्यक्षात जाऊन वाटप करण्या करण्यात आले. यावेळी भगरी बाबा आधार फाउंडेशनचे सदस्य व विविध सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्वात कमी तापमानाची नोंद निफाड तालुक्यात केली जाते. अशा तालुक्यात ऊसतोड कामगार तसेच द्राक्ष बागेसाठी अनेक मजूर शेतावर येऊन उतरतात. त्या गोरगरीब मजुरांना थंडीमध्ये या सतरंजांचे तसेच ब्लँकेटचे वाटप त्यांच्या तांड्यावर जाऊन मंडळाच्या वतीने करण्यात आल्यामुळे एक प्रकारे आगामची आगामी थंडीची चाहूल कमी करण्याचा हा मंडळाचा प्रयत्न निश्चितच अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. प्रतिनिधी श्री गणेश ठाकरे, लासलगाव.
लासलगाव परिसरात आम्ही काजवा कारखान्याच्या वतीने इकडं ऊस तोडण्यासाठी आलेलो आहे. हे भगरी बाबाच्या मंडळाने आम्हाला चदरी और ब्लँकेट आम्हाला थंडी वाऱ्याचे यांनी दिलेले आहे.
ऊसतोड कामगारांना ब्लँकेट व सतरंजीचं वाटप आज इथे वेळापूर इथे करण्यात आलेलं आहे. अं, उरलेले जे आपण माणुसकीची भिंतच्या वेळेस जे उरलेले कपडे होते त्यातलं आपण मालेगाव इथे त्यांनी अं, ते देऊन आणि त्याच्यातून त्यांनी सतरंजा बनवून घेतल्या व ब्लँकेट विकत घेऊन आज अं, ऊसतोड कामगारांना ते वाटप करण्यात आले. त्याबद्दल मी अं, त्यांचे खूप आभार आभार मानतो आणि थांबतो.